काकडदाती येथील sant sevalal maharaj मंदिरात घुसून महंतास मारहाण करीत मंदिराची केली तोडफोड. सकल बंजारा समाजाचे आराध्य दैवत, विज्ञानवादी दृष्टिकोनातून समाजास बघावयास प्रेरित करणारे संत श्री sevalal maharaj यांच्या काकडदाती येथील मंदिरात घुसून दोन युवकांनी मंदिराची तोडफोड करत तेथील महंत यास धक्काबुक्की सदृश्य मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. सविस्तर बातमी अशी की pusad अगदी काहीच अंतरावर असलेल्या काकडदाती येथील sant sevalal maharaj मंदिर येथील महंत बाबूसिंग पुना आडे व 69 वर्ष, राहणार काकडदाती pusad हे दिनांक 16 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 7:30 वाजताच्या सुमारास काकडदाती येथीलच रहिवासी असलेले रोहन विलास कोरडे वय 25 वर्ष व बाळू वामन ढोकणे वय 35 वर्ष हे sant sevalal maharaj यांच्या मंदिरात दारूच्या नशेत आले. त्यावेळी या दोघांचेही कपडे चिखलाने भरलेले होते. दारूच्या नशेतच आम्हाला देवाचे दर्शन करायचे आहे असे म्हणून त्यांनी महंत यांचे पाया पडले. महंत यांनी दोघांना हाताला धरून उभे केले असता तू आम्हाला कसा काय हात लावला असे म्हणून रोहन विलास कोरडे वय 25 वर्ष व बाळू वामन ढोकणे वय 35 वर्ष या दोघांनीही महंत यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत धक्काबुक्कीही केली. त्यानंतर त्यांनी sant sevalal maharaj व जगदंबा माता यांच्या मंदिरात तोडफोड करत मंदिराबाहेर असलेली मोटारसायकल याचीही तोडफोड करण्यात आली व महंत बाबूसिंग पुना आडे यांना जीवानिशी मारून टाकण्याची धमकीही देण्यात आली. अशा प्रकारची फिर्याद महंत बाबूसिंग आडे यांच्यामार्फत शहर पोलीस स्टेशन pusad येथे देण्यात आली. या तक्रारी अन्वये घटनेतील आरोपी रोहन विलास कोरडे व बाळू वामन ढोकणे यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 296, 351(2), 324(4), 324(5), 3(5) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेची माहिती वाऱ्यासारखे पसरताच गोरसेना सामाजिक संघटनाही यामध्ये सहभागी झाली व या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी कडक भूमिकाही घेतली.
माझं नाव बाबूसिंग पुन्हाजी आडे महाराज, संत सेवालाल महाराजाच्या मंदिरामध्ये पुजारी आहे मी, काकडदाती इथे. आणि संध्याकाळला 7:30 वाजता रोहन विलास कोरडे दारू पिऊन मंदिरामध्ये आले. बाळू ढोकणे आणि संदीप हे सुद्धा तिघेजणं आलेत आणि मी पूजा करत होतो आणि त्या टायमामध्ये माझे आरतीचे ताट पाडले आणि देवीवरचे दागिने वगैरे चोरायच्या मागे होते आणि माझे पाय धरून ओढू लागले आणि मारण्याची धमकी दिली, गच्ची दाबली आणि हा मंदिरामध्ये तोडफोड केली, आरतीचं ताट पडलं, खुर्च्या फेकल्यात आणि त्यानंतर मी त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर गाडी फोडली, गाडीचं लॉक काढून फुकून द्यायच्या मागे लागले, डिगी फोडली आणि त्यानंतर मग बाहेर मी आलो तर पळून गेले.
नमस्कार, माझे नाव जय राठोड, मी गोरसेनेचा तालुका अध्यक्ष आहे. काल काकडदातीमध्ये एक मंदिरामध्ये एक निंदनीय प्रकार घडण्यात आला आहे. कारण असं आहे की काकडदातीचे जे सेवालाल महाराजाचे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपले पुजारी बापू पूजा करत असताना काही तिथले समाजकंटक या दोन व्यक्तींनी तिथं येऊन त्यांच्या हातातली जे आरतीची ताट होती ती ताट खाली पाडली आणि त्यांच्यासोबत वादविवाद घालून मंदिरामध्ये तोडफोड केली. तेवढंच नव्हे तर त्यांची गाडीसुद्धा तिथं फोडण्यात आली आणि त्यांना जीवे मारण्याची सुद्धा धमकी देण्यात आली. त्या टाईमला बापूंनी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशन इथं कॉल केल्यानंतर तिथले पोलिसांनी त्यांना प्रत्युत्तरमध्ये असे सांगितलं की बा आमच्यापाशी येण्यासाठी तिथं गाडी नाही आहे, आम्हाला वेळ लागल. तेवढ्यात त्यांनी तोडफोड करून गेले. ते गेल्यानंतर काही वेळात तिथं पोलीस कॉन्स्टेबल त्यांचे अधिकारी आले आणि त्यांनी फक्त ते जे आरोपी आहे ना त्यांना एवढं सांगून गेले की बा तुम्ही उद्या पोलीस स्टेशनमध्ये हजर राहा. हा एवढा मोठा प्रकार घडून बी पोलिसांनी त्यांना आतापर्यंत अटक केलेली नाही. जर त्यांना लवकरात लवकर अटक नाही केली आणि ते जे प्रकार घडलं त्या प्रकाराच्या हिशोबानं समजा नाही अटक जर झाली तर येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये आम्ही गोरसेना या संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्याशिवाय राहणार नाही. याची गांभीर्याने नोंद घ्यावी करिता आज उपविभागीय पोलीस अधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आले. धन्यवाद.